Hello everyone, Ashwini here, welcome back to my channel. मागचा व्हिडिओ तुम्हाला आवडला त्याबद्दल तुम्ही मला प्रतिसाद दिला, याबद्दल मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. त्यानंतर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला गणितीय क्रिया आणि त्यावर चिन्हांचा होणारा परिणाम. म्हणजे काय, तर एखादं जेव्हा आपण मोठं समीकरण सोडवतो किंवा एखादं गणित सोडवतो किंवा शाब्दिक उदाहरणं सोडवतो तर शेवटची क्रिया काय असते? गणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार किंवा भागाकार. At the end of some time आपण इथं छोट्या चुका करू शकतो. कशामुळं? तर अधिक आणि वजा या दोन चिन्हांच्यामुळं. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या ज्या बेसिक क्रिया आहेत त्यावर अधिक आणि वजा या दोन चिन्हांचा परिणाम कसा होतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एखाद्या अंकाची किंमत ही त्याच्यासोबत आलेल्या अधिक किंवा वजा या दोन चिन्हावर निर्भर असते. म्हणजे काय, तर आपण संख्यारेषा बघू. तुम्हाला संख्यारेषा माहीत असेलच. संख्यारेषेच्या सेंटरला 0 असतो आणि डाव्या बाजूला ऋणचिन्ह असतं आणि उजव्या बाजूला धनचिन्ह असतं. म्हणजे ऋणचिन्हाकडून धनचिन्हाकडे जाताना त्या अंकांची किंमत ही वाढत जात असते. म्हणजे ऋण 4 आणि धन 4 याच्यामध्ये धन 4ची किंमत जास्त आहे. ठीक आहे, पण धन 4 आणि ऋण 5 याच्यामध्ये सुद्धा धन 4ची किंमत जास्त आहे. कळली का मज्जा? आता आपण या संख्या रेषेच्या आधारे गणित बघूया. चला तर मग चालू करूया. ही आहे संख्यारेषा. याच्यामध्ये 0ची किंमत 0, 1, 2, 3, 4, 5. आता याच्यामध्ये 3 आणि 5 मध्ये कोणता अंक मोठा आहे असं जर आपल्याला विचारलं तर आपण काय सांगणार? 5 हा अंक 3 पेक्षा मोठा आहे. म्हणजे काय, इथं किंमत इकडून इकडं वाढत जाते. त्याच पद्धतीनं पाठीमागचं पण आहे, इकडून इकडं किंमत वाढत जाते. म्हणजे जर ऋणचिन्ह असेल तर वजा 6 आणि वजा 3 मध्ये वजा 3ची किंमत जास्त असणार आहे. म्हणजे या बाजूनी या बाजूला किंमत ही वाढत जात असते. आलं लक्षात सगळ्यांच्या? ठीक आहे, तर आपण नियम बघू. गुणाकार आणि भागाकारामध्ये इकडचं आहे ते एखाद्या अंकाला असणारी चिन्ह धन किंवा ऋण, आणि इकडं असणार आहे ज्या अंकाला ते गुणायचं आहे किंवा भागायचं आहे त्या अंकाची चिन्ह, आणि हे आपलं उत्तराचं चिन्ह हे गुणाकार आणि भागाकारामध्ये असणार. आपण बेरीज आणि वजाबाकीची उदाहरणं अगोदर बघूया. पहिलं उदाहरण आपण घेणार आहे.
धन 27 अधिक ऋण 19. पण जेव्हा प्रश्नामध्ये इथं अधिक ऋण 19 असं नसतं बरं का, तुम्हाला प्रश्नामध्ये कसं दिलं जाणार आहे, 27 वजा 19 असं दिलं जाणार आहे. मग रेग्युलर आपण वजाबाकी कसं करणार, 27 सातून 19 गेल्यानंतर राहणार किती, तर 8, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह देणार म्हणजे धन 8. मग ते धन लिहितो का आपण, नाही लिहित, फक्त ह्याचं उत्तर काय झालं, 8 झालं. ठीक आहे. पण जर आपल्याला प्रश्नामध्ये ऋण नाही फक्त 19 वजा 27 असं जरी दिलं तरी हे काय उदाहरण सुटतच नाही असं नाही म्हणायचं. याच्यामध्ये कसं येणार, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. ठीक आहे. 27 सातून 19 गेल्या राहिले 8, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. म्हणजे इथं मोठी संख्या कोणती आहे तर 27, त्याला चिन्ह कोणतं आहे, ऋण चिन्ह आहे, म्हणजे वजा 8 हे असं असणार आहे आपलं उत्तर. ठीक आहे. अजून एक उदाहरण बघूया आपण. वजा 15 वजा 11 सोडवा म्हटलं तर आपण काय करायचं, जर दोन्हीला चिन्ह समानच असेल, वजा चिन्ह दोन्हीला असेल तर आपण त्यांची बेरीज करायची. ठीक आहे. आणि बेरीज केल्यावर किती आलं, 26 म्हणजे 26 आलं. आणि मग त्याला चिन्ह कोणतं द्यायचं, तर दोघांना जे चिन्ह आहे ते चिन्ह याला द्यायचं. वजा 26 हे आपलं झालं उत्तर. त्याच पद्धतीनं जर दोघांना पण धनचिन्ह असेल तर 9 आणि 4 किती, दोघांना धनचिन्ह असेल तर त्यांची सुद्धा बेरीजच करायची, किती 13. आणि त्याला चिन्ह कोणतं द्यायचं, तर हे जे दोघांना चिन्ह आहे तेच चिन्ह उत्तराला येणार, धन 13. आलं का लक्षात? जर चिन्ह बेरीज आणि वजाबाकीमध्ये चिन्ह दोघांना सारखी असतील तर त्यांची बेरीज करायची आणि बेरीज केल्यानंतर त्याला उत्तराला चिन्ह कोणतं द्यायचं, जे दोघांना आहे, जे दोन अंकांना आहे तेच चिन्ह उत्तराला सुद्धा येणार बेरीज आणि वजाबाकीमध्ये. आणि जर मोठ्या संख्येतून लहान संख्येतून मोठी संख्या जर वजा करा म्हटली तर ते वजा करायचं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. बेरीज करताना बेरीजच करायची, फक्त वजाबाकी करताना आपल्याला क्रिटिकल वाटायला नको. त्यामुळे हे दोन उदाहरणं लक्षात ठेवा. बेरीज आणि वजाबाकीमध्ये लक्षात आलं काय? ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. आता मेन मुद्दा येतोय तो कुठे येतोय, गुणाकार आणि भागाकार. ठीक आहे, गुणाकार आणि भागाकाराचे नियम सुद्धा बेरीज वजाबाकी सारखे असतीलच असं नाही, त्यामुळे पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. याच्यावर आपण उदाहरण घेऊया, हे काय वाचत बसत नाही.
पहिलं घेऊया धन 8 गुणिले धन 4. जर दोघांना सुद्धा सारखं चिन्ह असेल तर त्यांचा गुणाकार करायचा, 8 चौक 32 आणि उत्तराला चिन्ह हे जे दोघांना आहे ते द्यायचं. कशामध्ये? धन धन असल्यावर धन. आता बघा, जर दोघांना पण वजा 8 गुणिले वजा 4 असा जर प्रश्न असेल तर आपण दोघांचा गुणाकार करायचा, ठीक आहे, पण त्याला चिन्ह हे दोघांना सारखं आहे ते द्यायचं नाही. बघा लक्षात घ्या, चुकशीला इथं दोघांना पण आधी जर वजा चिन्ह असेल तर अधिकच येणार, जर अधिक चिन्ह असेल तरी सुद्धा अधिकच येणार. येते का लक्षात? गुणाकारामध्ये जर दोन्ही अंकांना सारखे चिन्ह असतील तर उत्तराला सुद्धा बेरजेचं चिन्ह अधिकच चिन्ह येणार, धनच चिन्ह येणार, ठीक आहे. आणि सेम हे दोन इकडचे नियम पण बघा, जर भागाकारामध्ये सुद्धा सारखे चिन्ह असतील तरी सुद्धा उत्तरामध्ये बेरजेचं चिन्ह अधिकच चिन्ह येणार, धनचिन्हच येणार, ठीक आहे. गुणाकारामध्ये आणि भागाकारामध्ये सारखे नियम असणार. हे बघताना अवघड जाते, पण मी सांगितलं तुम्हाला सोपं गेलं असेल. आता बघा, जर एखाद्या संख्येला तिसरा नियम, जर धन 8 घेतलं गुणिले ऋण 4 घेतलं तर काय येणार, तर त्यांचं गुणाकार करायचा आणि चिन्ह कोणतं द्यायचं, तर ऋणचं चिन्ह द्यायचं, ठीक आहे. आणि चौथा नियमामध्ये जर ऋण 8 घेतलं आणि धन 4 घेतलं तरी सुद्धा त्यांचा गुणाकार करून ऋण चिन्ह द्यायचं. लक्षात आलं काय? आता बघा, भागाकारामध्ये पण सातवा नियम, जर धन 8 घेतलं भागिले ऋण 4 घेतलं तर यांचा भागाकार करून ऋणच चिन्ह द्यायचं, ठीक आहे. आठवा नियम, जर धन ऋण 8 घेतलं भागिले धन 4 घेतलं तरी सुद्धा त्यांच्या उत्तराला जे चिन्ह द्यायचं आहे ते कोणतं द्यायचं, ऋणच चिन्ह द्यायचं. हे इतकं सोपं आहे, काहीही घाबरायचं नाही, एकदम फक्त हे लक्षात ठेवायचं. आयुष्यभर कुठलंही गणित असू दे, अजिबात चुकायचं नाही. आपण काय करतो, जसजसं गणिताची पातळी वाढत जाते, 8वी 9वी 10वी, त्यानंतर 11वी 12वी किंवा डिप्लोमा असेल किंवा इंजिनिअरिंग असेल, सगळे गणित आपण सोडवतो, छान सोडवतो, कॉन्सेप्ट सगळ्या क्लिअर झालेल्या असतात. पण शेवटी काय होतंय, इथं काय करायचं होतं हे, म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक जण तुम्हाला बेसिकपासून सांगत नाही ना, त्यामुळे हे एवढंच नियम लक्षात ठेवा आणि हे लक्षात ठेवा, हे कशाला काय गरज आहे वगैरे असं काय म्हणू नका.
हे फार सोपं आहे आणि हे चुकण्यासारखी गोष्ट आहे ही. ठीक आहे, समजला का सगळा व्हिडिओ? सगळे उदाहरण आपण सोडवून घेतलेले आहेत आणि फार सोपं आहे बरं का, म्हणजे एकदम घाबरण्यासारखं किंवा चुकेल चुकेल असं अजिबात नाही आहे. कन्फ्युजन असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी ते कन्फ्युजन दूर करण्याचा प्रयत्न करते. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. Thank you, thank you so much. Bye.